नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. मीने सांगितल्याप्रमाणे गोरेबाई ह्या अर्जुनच्या केबिनमध्ये आलेल्या असतात आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधत असतात. शोधाशोध करत असताना त्याचवेळी arjun तिथे येतो. तर arjun तिला विचारतो की तुम्ही काय करताय माझ्या रूममध्ये? तेव्हा गोरेबाई म्हणत असतात की अहो सर, ते मर्डर केसची फाईल तुम्ही माझ्यावर सोपवली आहे ना, ती फाईल घेण्यासाठी आले होते. arjun म्हणतो की परंतु मी नसताना. गोरेबाई म्हणते की ती मला हवी होती म्हणून मी घ्यायला आली होती. arjun म्हणत असतो की घ्या, तिथं टेबलवरच आहे आणि पुन्हा जर मला न सांगता किंवा मी येण्याच्या आधी जर माझ्या केबिनमध्ये घुसला तर माझ्या इतकं वाईट नाही, असं म्हणून गोरेबाईंना त्याने काढून दिलेलं असतं. डोळे झाकून आहे त्या परिस्थितीचाच विचार करत असतो. त्याचवेळी तिथे कुसुम येते. कुसुमला बघून arjun म्हणतो की कुसुमताई तुम्ही, अहो या ना, बसा ना, काही चहा पाणी घ्याल का, असं म्हणून चहा पाणी ऑर्डर करायला जातो. तेवढ्यात कुसुम म्हणते की चहा पाणी आणि हवेतल्या गप्पा मारायला मी इथे अजिबात आली नाहीये, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि तेही sayali बद्दल. इकडे साक्षी ही अण्णांना भेटायला आलेली असते. तर अण्णा म्हणत असतात की काय गं पोरी, एवढी सुकली आहेस का, जेलमध्ये तू आहे की मी आहे? साक्षी म्हणत असते की काय करू अण्णा, टेन्शन काही कमी होत नाहीये. अण्णा म्हणतात की पैशांचं होतंय ना सगळं मॅनेज आणि तो नागराज वसुली करतो ना बरोबर? साक्षी म्हणते की नाही हो, तुमचा तो गडकरी मला असं वाटलं होतं की एंगेजमेंटनंतर माझ्यामध्ये पूर्णपणे अडकेल, पण नाही, खूपच विचित्र वागायला लागलाय तो आणि सारखा कसल्या ना कसल्या विचारत असतो. मला तर असं वाटतंय की आश्रम केस त्याने जास्तच सिरियस घेतली आणि त्या दिवशी मला काय म्हणायला माहिती आहे का, विलास मर्डर केसच्या बाबतीत सकाळपासून जे जे काही झालं होतं ना ते एका कागदावर लिहून काढ, आणि जर तो माझ्या बाजूने पुरावे शोधायला गेला तर माझ्या विरोधात त्याला पुरावे सापडतील आणि मग arjun बोलतोय तेच त्याला खरं वाटणार. पण अण्णा, मला एका गोष्टीचं जास्त टेन्शन येत आहे की arjun आणि चैतन्याची जर पुन्हा मैत्री झाली तर? अण्णा म्हणत असतात की अगं हा कशाला विचार करतीयस तू, आणि तू एकदा त्या गडकरीला अडकवला आहेस ना. आणि राहता राहिला प्रश्न त्या पुराव्यांचा, तर ते पुरावे त्या अर्जुनला नाही सापडले तर ह्या टिंबू लिंबू गडकरीला काय सापडणार? साक्षी म्हणते की आता अर्जुनला समजलंय किल्लेदार आपल्या साईडने नाहीये. अण्णा म्हणतात की तुझं ना त्या गोष्टीतला सशासारखं आहे, पाठीवर नुसतं पान पडलं ना तरी आभाळ कोसळलं आभाळ कोसळलं असं म्हणून ओरडत बसायचं. काळजी नको करू, तुझा बाप जरी जेलमध्ये असला ना तरी जिवंत आहे अजून, जरी जेलमध्ये असला ना तरी तुझ्यासाठी काम करेल आणि काळजी करू नकोस, अगदी निवांत राहा. इकडे कुसुम अर्जुनला म्हणत असते की मी बाकीच्या गप्पा तर नाही मारायला आले, परंतु तुम्ही sayali सोबत जे कॉन्ट्रॅक्ट केलंय त्या कॉन्ट्रॅक्टचे नियम तर तुम्हाला माहिती आहे ना? arjun घाबरलेला असतो आणि मनात विचार करत असतो की याचा अर्थ मिसेस sayali ना माझ्या प्रेमाबद्दल समजलंय आणि म्हणूनच त्यांनी कुसुमताईंना माझ्याशी बोलायला पाठवलंय. arjun म्हणतो की हो, मी सगळ्या अटी पाळतोय, काय प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा कुसुमताई म्हणते की तुमच्याकडनं खरंच अटी पाळल्या जात आहे की त्याच्यात काही बदल झालाय? ठरल्याप्रमाणे तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपणार आहे की नाही, की त्यामध्ये पण बदल झालाय? कुसुमताई म्हणते की कॉन्ट्रॅक्टप्रमाणे तुम्ही सांगितलं होतं की तुमच्या मनात कोणाच्याही मनात काही भावना येणार नाही, परंतु शेवटी तुम्ही माणसं आहात. arjun सर, तुम्ही काही मनाने गुंतणार तर नाही ना?
arjun म्हणतो की अजिबात नाही, मी मिसेस sayali ना सगळ्या गोष्टी सांगितल्या आहे, परंतु तुम्ही असं का बोलताय माझ्याशी? कुसुमताई म्हणते की मला तर फक्त काळजी एकाच गोष्टीची आहे की माझ्या sayali चं तुमच्या घरात मन अडकलंय. आता तिथून निघताना तिला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही ही जबाबदारी मात्र तुमच्यावर आहे. हे बघा, मी तुम्हाला अजिबात दोष देत नाहीये. मधुभाऊंना सोडवण्यासाठी तुम्ही किती धडपड करताय हे मी बघतीच आहे, पण हा कॉन्ट्रॅक्टचा प्रस्ताव तुम्ही sayali समोर ठेवला होता, त्यामुळे तो सोडताना sayali ला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची जबाबदारीसुद्धा तुमचीच असेल आणि म्हणून या नात्यातलं अंतरसुद्धा तुम्हीच जपलं पाहिजे. arjun मनात विचार करत असतो की कसं सांगू कुसुमताई तुम्हाला की माझ्या मनात काय आहे sayali बद्दल, आणि तुम्हाला जर ते कळले तर तुम्हीसुद्धा sayali ला माझ्यासोबत एक मिनिटही राहू देणार नाही. कुसुमताई अर्जुनला म्हणते की arjun सर, तुमच्या कॉन्ट्रॅक्टचे काही शेवटचे दिवस शिल्लक आहेत. आता तुम्ही मला असं वचन द्या की हे कॉन्ट्रॅक्ट माझ्या sayali ला आयुष्यभर महागात पडणार नाही आणि असंच तुम्ही वागाल. तेव्हा arjun उभा राहतो आणि कुसुमताईच्या हातात हात देत म्हणतो की मी sayali ला त्रास होईल असं कधीही काही वागणार नाही आणि कुसुमताईला तसं वचन देखील देतो. कुसुमताई म्हणते की ठीक आहे, एवढंच बोलायला आले होते, जाते मी. एवढं बोलून कुसुमताई तिथून निघून जाते, परंतु अर्जुनला मात्र फार वाईट वाटत असतं आणि नकळत आता अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर इकडे प्रियाने तिच्या एंगेजमेंटचा ड्रेस काढलेला असतो, ज्वेलरी काढलेली असते आणि म्हणत असते की एंगेजमेंटमध्ये मी हाच ड्रेस घातला होता आणि म्हातारीने हा सोन्याचा हारसुद्धा मला दिला होता, परंतु अजूनसुद्धा वेळ निघून नाही गेली आहे. अर्जुनच्या आणि माझ्या एंगेजमेंटच्या दिवशी पुन्हा मी हाच ड्रेस घालेल आणि हे दागिने म्हणजे फक्त हेच नाही तर सोन्याचे, मोत्यांचे, हिऱ्यांचे दागिने रोज घालेल. तितक्यातच प्रियाला आता गोरेबाईंचा कॉल आलेला असतो. गोरेबाईंचा कॉल बघून प्रियाला असं वाटतं की नक्कीच गोरेबाई काहीतरी गुड न्यूज देणार आणि ती गोरेबाईंना विचारत असते की काय हो, तुम्हाला कॉन्ट्रॅक्टचे पेपर मिळाले का? तर गोरेबाई म्हणत असतात की कॉन्ट्रॅक्टचे पेपर सोडा, परंतु साधा वासही मिळाला नाही त्याचा. गोरेबाई प्रियाला म्हणत असतात की आज मी जेव्हा फाईल शोधत होते तेव्हा arjun सर आतमध्ये आले होते. प्रिया घाबरते आणि म्हणते की तू काही सांगितलं नाही ना त्यांना, तुला कोणी कामाला पाठवलं ते? गोरेबाई म्हणतात की नाही नाही, मी त्यांना काही सांगितलं तर नाही, परंतु बघा आता माझी रिस्क किती वाढली आहे, त्यामुळे पेमेंटसुद्धा वाढलं पाहिजे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईल तर तुम्हाला मिळतीलच, परंतु माझे पैसे वाढले पाहिजे. प्रिया म्हणते की तुम्हाला मी तिप्पट पैसे देईल, फक्त काम झालं पाहिजे आणि सगळ्या कॉन्ट्रॅक्टचे पेपर्स माझ्याकडे आले पाहिजे. एवढं बोलून प्रिया फोन ठेवते आणि म्हणत असते की पेशन्स प्रिया, पेशन्स, कारण अशा गोरणीसारख्या तुला अजून भरपूर केसेस हँडल कराव्या लागणार. इकडे किचनमध्ये कल्पना ही sayali ला तिच्या गमती सांगत असते. सांगत असते की जेव्हा मी सासरी आले ना तेव्हा मला पोहेसुद्धा बनवता येत नव्हते, मला स्वयंपाकसुद्धा येत नव्हता आणि पोहेसुद्धा मी खूप पचपचीत करून ठेवायचे. कल्पनाचं बोलणं ऐकून sayali कुठेतरी हसत असते. विबल म्हणत असते की खरंच पूर्ण आजीला चांगली सून मिळाली आहे की वहिनींना चांगली सून मिळाली अशी जर कॉम्पिटिशन ठेवली आणि त्यातून जर कोणी एक निवडायचं असेल ना तर पर्यवेक्षकासाठी मात्र खूपच अवघड होऊन बसणार, कारण चांगली सून कोण यामध्ये तो फरकच करू शकत नाही.
arjun तिथे आलेला असतो आणि sayali कल्पनाच्या त्या गमतींवर हसत असते. arjun विचार करतो की मला असं वाटलं होतं की मिसेस sayali खूप नाराज असतील, कारण मी त्यांना एवढं बोललो तर त्या नाराज झाल्या असतील, तर इथं तर मात्र त्या हसताय. arjun विचारतो की काय चाललंय, का बरं हसताय एवढं? तेव्हा एवढ्यात विमल म्हणते की वहिनी त्यांच्या गमतीच्या गोष्टी सांगताय. arjun म्हणतो की बरं ठीक आहे, मला माझी कॉफी हवी आहे. arjun आता टेबलवर बसलेला असतो. त्याचवेळी sayali आता पटकन कॉफी बनवून अर्जुनला देते. arjun जेव्हा sayali कडे बघतो तर sayali चे डोळे पूर्ण लाल असतात आणि सुजलेले असतात. arjun sayali ला विचारतो की sayali, डोळ्यांना काय झालंय? sayali म्हणते की काही नाही. arjun म्हणतो की मग इतके लाल का झाले तुझे डोळे, तू रडली आहेस का? तेवढ्यात sayali म्हणते की काही नाही. कल्पना म्हणत असते की अरे arjun, आज कुसुमताई आल्या होत्या ना, मधुभाऊंचा विषय निघाला असेल आणि रडली असेल, एवढं काही नाही, पण तू नको काळजी करूस, मी समजावले आता त्या दोघींना पण. arjun म्हणतो की हे बघ sayali, असं म्हटल्यावर sayali म्हणते की मी गॅसवर दूध ठेवले, असं म्हणून sayali तिथून निघून जाते. इकडे sayali आणि arjun दोघंही आता रूममध्ये असतात. दोघंही एकमेकांशी अबोला धरून असतात. sayali विचार करत असते की नाही, मला तर आता यांच्याशी अंतर ठेवूनच वागावं लागणार आहे, असं म्हणून sayali आता कपाटातून चटई काढते आणि खाली अंथरायला सुरुवात करते. arjun म्हणतो की हे काय करताय तुम्ही? sayali म्हणत असते की आता इतके दिवस घरच्यांना संशय येऊ नये म्हणून आपण वरती झोपत होतो ना, परंतु आता घरच्यांना सगळ्यांना पटलंय की आपण खरे नवरा बायको आहोत, त्यामुळे मी आता इथे खालीच झोपणार आहे आणि कशाला उगाच नाटकं वाढवायचे आणि मला माझी पायरी बघूनच वागायला पाहिजे ना. arjun sayali ला म्हणतो की हे बघा, आपल्या घरात कोणीही कोणाच्या रूममध्ये कधीही शिरतात. जर मम्मा वगैरे आली रूममध्ये आणि तुम्हाला जर असं खाली झोपताना बघितलं तर ती किती डाऊट घेईल या सगळ्या गोष्टीवर, त्यामुळे तुम्ही वर झोपा. sayali म्हणते की ठीक आहे, बरोबर आहे, तुम्ही म्हणताय तेही बरोबर आहे, मी वरती बेडवर झोपते, परंतु आपण पूर्वीसारख्या उशा लावूयात. arjun म्हणतो की का? sayali म्हणते की जे अंतर हळूहळू कमी झालं होतं ते अंतर हळूहळू वाढवायला हवं. नाही म्हणजे तुम्हीच म्हणालात ना की मी निघून गेल्यावर कोणाला त्रास नको व्हायला माझ्या वागण्याचा म्हणून. arjun विचार करत असतो की ह्या टोकाला जाताय म्हणजे नक्कीच यांना माझ्या मनातल्या फिलिंग्स कळल्यात, पण मला परत असं डिस्टन्स नकोय मिसेस sayali, मला तुमच्या जवळ यायचंय. sayali सुद्धा विचार करत असते, यांना सोडून जाताना मला असह्य वेदना होणार आहे, परंतु माझ्याकडे दुसरा कुठला पर्यायही नाहीये. sayali अर्जुनला सांगू लागते की हे इंग्रजी कॅलेंडरनुसार आपलं कॉन्ट्रॅक्ट संपायला आणि आपलं नातं संपायला फक्त शेवटचे 2 दिवस राहिलेत. अर्जुनला खूप वाईट वाटतं. तर तेवढ्यातच sayali दारामधून जात असताना arjun तिच्या मागे जातो आणि त्याच्या पायाला लागतं. sayali खूप घाबरते आणि अर्जुनला कुठे लागले ते बघत असते. अर्जुनच्या पायावरती मलम लावून देत असते आणि मलम लावून देता देता अर्जुनला म्हणत असते की आता मी आहे म्हणून दिला मलम लावून आणि मी गेल्यावर काय करणार आहात? तेव्हा अर्जुनला खूप वाईट वाटतं. तर मित्रांनो, असेच ठरलं तर मग या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.